दलित वस्ती योजनेतून भाजपाने शेकडो कोटींची कामे केली असल्याचं प्रतिपादन डॉक्टर किरण देशमुख यांनी केलं.
राजीव गांधी नगर, भवानीपेठ या भागात झालेली विकास कामं पाहून भाजपला मतदान करावं. दोन हजार चौदा नंतर या भागात अनेक मूलभूत सुविधांची कामं झाली आहेत. आमदार देशमुखांनी या भागात शेकडो कोटींचा निधी देऊ केलाय. तसंच राज्य सरकारच्या लाडकी बहीण या योजनेतून आता दोन हजार एकशे रुपये देण्यात येणार आहेत. यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांना निवडून देण्याचं आवाहन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी यावेळी केलं.
मला एक विनंती करायचं आहे, येणारा हा इलेक्शन हे कुठल्या गल्लीचं नाही आहे, हे कुठल्या ग्रामपंचायत किंवा नगरसेवकचं नाही आहे, हे महाराष्ट्राचा दिशा ठरवणार आहे. एक गतिमान सरकार या ठिकाणी आपल्याला काम करत आहे. आपल्याला लाडकी बहीण योजनासारखं एक महत्वाकांक्षी योजना आपल्या माता भगिनींच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आणलेलं गेलेलं आहे. त्याचं आपलं सरकार आलं की त्याचं पंधराशे रुपयाची मदत त्याला एकवीसशे रुपये होणार आहे.
यावेळी व्यासपीठावर माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, एस बी प्रतिष्ठानचे संस्थापक सुधीर बिडबाग, अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, गौतम कसबे, शशी कांबळे, पिंटू ढावरे, नागेश येळमेली, रवी कोटमुळे, अश्विनी गायकवाड, महेश गजधाने आदींची उपस्थिती होती. आपल्या भागात आमदार देशमुख यांच्या माध्यमातून विकासाची गंगा आणली आहे. या भागातील बुद्धविहार, अभ्यासिका आणि समाज मंदिर बांधण्याकरता आमदार देशमुखांनी वेळोवेळी निधी दिला आहे. आमदार देशमुखांना मतदानरूपी आशीर्वाद द्यावा असं आवाहन माजी नगरसेविका वंदना गायकवाड आणि पिंटू डावरे, प्रवीण कांबळे यांनी केलं.
हजार चौदाला माननीय विजयकुमार देशमुख यांनी विकासाची गंगा आपल्या प्रभागच्या अ मध्ये आणलेली आहे आणि त्याचे सगळे प्रत्यक्षदर्शी आपण आहात. कारण इतका म्हणजे गलिच्छ प्रभाग होता आपला. आणि मी मालकांना सांगितलं की ज्यावेळेस दोन हजार सतराची नगरसेवकची निवडणूक होती आणि मालक आम्हाला तिकीट देणार होते आणि आम्ही एकच सांगितलं की आमचा प्रभाग स्मार्ट सिटीमध्ये घेतलेला नाहीये, पण सगळ्यात जास्त स्मार्ट करून दाखवणार आम्ही आणि तुम्ही निधी देणार मालक हे आम्हाला माहितीच आहे. मग मालकांनी आम्हाला भरभरून निधी दिलेला आहे आणि त्याच्यामार्फत मी जरी नगरसेविका असले तरी मी प्रामाणिकपणे मान्य करते की हे सगळं काही केलेलं असेल तर अजित भाऊ आणि अजित भाऊंवरती प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते, एस बी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांनी.
मी ज्या वस्तीमध्ये नेतृत्व करतो तो प्रभाग क्रमांक एक आहे. म्हणजे त्या प्रभागामध्ये प्रभाकर हाऊसिंग प्रभाकर हाऊसिंग सोसायटीच्या लगामध्ये एक आमचं पत्र्याचं शेड आहे साहेब. म्हणजे त्या पत्र्याच्या शेडसाठी तिथं आम्हाला तुमच्या निधीतून आम्हाला निधी पाहिजे म्हणजे तुमच्या ह्याच्यातून. त्यावेळी विजयकुमार देशमुख साहेबांनी मला प्रश्न विचारले कशासाठी? मी म्हणलं साहेब मी कट्टर भीम सैनिक आहे, मला कशासाठी निधी लागते? मला निधी लागेल तर फक्त बुद्धियारसाठीच लागेल.
तर महायुतीचे हे सरकार या राज्यामध्ये काम करत असताना त्याच्यापूर्वी जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते त्यावेळेस सगळ्यात पहिलं काम झालं की लंडनमधलं बाबासाहेबांचं घर ते विकत घेण्याचं काम या सरकारनं केलं, म्हणून आमदार विजयकुमार देशमुखांना मतदान करायचं.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एस बी प्रतिष्ठानचे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.